धन्यवाद आई-पप्पांसाठी. तुम्ही दोघंही आमच्या आयुष्याचं खऱ्या अर्थाने बळ आहात. पप्पांनी बाहेरच्या जगाशी सामना करत घर उभं ठेवलं आणि आईने त्या घरात मायेची, प्रेमाची उबदार चूल मांडली. पप्पा, तुमचं ते वेळेवर न थकता कामावर जाणं, प्रत्येक गरज पूर्ण करत स्वतःच्या इच्छा मागे सारणं, आमच्यासाठी कितीदा तरी स्वतःला हरवणं, हे सगळं आम्ही पाहिलंय, अनुभवलंय आणि कायम मनाच्या कप्प्यात जपून ठेवलंय. आई, तुझं ते अबोल झिजणं, सतत घरातल्या प्रत्येकाच्या गरजांशी एकरूप होणं, कधी एक शब्दही तक्रारीचा न करता संपूर्ण घराला सांभाळणं, तुझं मूक प्रेम आणि त्याग आमच्यासाठी आकाशाएवढं आहे. धन्यवाद पप्पा, आमच्या भविष्याची पायाभरणी करताना स्वतःच्या सुखाचं दुर्लक्ष केल्याबद्दल. धन्यवाद आई, त्या पायाभरणीला प्रेमाचं, मायेचं आणि शांततेचं गारवं देत घराला खरं घर केल्याबद्दल. आज पप्पा निवृत्त होत आहे, पण त्याचबरोबर आईचीही एक नोंद नसलेली पण तितकीच मोठी निवृत्ती आहे. ती म्हणजे रोजच्या झिजेची, त्यागाची आणि मूक सेवांची. आता वेळ आहे स्वतःसाठी थोडा वेळ राखायला, मनासारख्या इच्छा पुन्हा उरात बाळगायला, थोडं फिरायला, हसायला, नातवंडांसोबत खेळायला, जुन्या आठवणीत रमायला. कारण तुम्ही दोघांनी आमच्या आयुष्याचं खरं शिल्प घडवलं, आमचं बालपण समृद्ध केलं, आम्हाला माणूस बनवलं. मनापासून धन्यवाद आई-पप्पा. तुमच्यासारखे आई-पप्पा मिळणं ही आमची भाग्यरेषा आहे.